नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावरती या महिन्यामध्ये शासनाकडून 3 योजनांचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. होय मित्रांनो, हे 100% खरे आहे. या महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती 3 योजनांचे पैसे हे 100% जमा होणार आहेत. तर त्या कोणकोणत्या योजना आहेत आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या योजनांचे पैसे आता जमा केले जाणार आहेत याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि कोणत्या 3 योजनांचे पैसे हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या महिन्यामध्ये जमा केले जाणार आहेत याबाबत सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. तर यामध्ये पहिली जी काही योजना आहे मित्रांनो, ती योजना आहे pm kisan Samman Nidhi योजना. होय मित्रांनो, pm kisan Samman Nidhi योजनेचा जो काही 20वा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती याच महिन्यामध्ये शक्यतो आता याच आठवड्यामध्ये जमा केला जाणार आहे. कारण की मित्रांनो, या ठिकाणी pm kisan Samman Nidhi योजनेचा जो काही 19वा हप्ता आहे तो हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी जमा करण्यात आला होता. जवळपास 9.7 करोड शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या ठिकाणी या हप्त्याचे वितरण प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते बिहार इथून करण्यात आले होते. त्याचप्रमाणे आता या योजनेअंतर्गत जो काही क्रायटेरिया आहे तो म्हणजे 4-4 महिन्याच्या अंतराने या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती pm kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत 2-2 हजार रुपये जमा केले जातात. आणि आता 24 फेब्रुवारी 2025 रोजी 19वा हप्ता वितरित करण्यात आला होता. त्यामुळे आता तो हप्ता वितरित करून 4 महिन्यांपेक्षा जास्त दिवस झालेले आहेत. त्यामुळे आता या ठिकाणी जुलै महिन्यामध्ये म्हणजेच जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती pm kisan Samman Nidhi योजनेचा 20वा जो काही हप्ता आहे त्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये 100% जमा होणार आहेत. परंतु त्यासाठी ज्या पण शेतकऱ्यांनी आपली अजून KYC केली नसेल अशा शेतकऱ्यांना शासनाकडून आवाहन देखील करण्यात येत आहे की pm kisan Samman Nidhi योजनेचा 20वा हप्ता तुम्हाला पाहिजे असेल तर तुमची जी काही KYC आहे ती तुम्ही कंप्लीट करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला हप्ता वितरणावेळेस तुम्हाला पैसे घेण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण ही येणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी शासनाकडून आवाहन करण्यात आले आहे की तुमची KYC जर बाकी असेल तर ती तुम्ही करून ठेवा. तर अशा पद्धतीने मित्रांनो, पहिली जी काही योजना आहे ती म्हणजे pm kisan Samman Nidhi योजना. pm kisan Samman Nidhi योजनेच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 100% जमा होणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरी जी काही योजना आहे ज्या योजनेचे पैसे देखील याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत ती योजना म्हणजे namo shetkari महासन्मान निधी योजना. होय मित्रांनो, महाराष्ट्र राज्याने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी pm kisan Samman Nidhi योजनेच्या पार्श्वभूमीवरती सुरू करण्यात आलेली namo shetkari महासन्मान निधी योजनेचा हप्ता देखील तुम्हाला याच महिन्यामध्ये म्हणजेच pm kisan Samman Nidhi योजनेच्या हप्त्यासोबतच मिळणार आहे. म्हणजेच तो हप्ता देखील तुम्हाला या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यामध्ये 100% मिळणार आहे. namo shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत देखील शेतकऱ्यांना या ठिकाणी वर्षाला 6000 रुपये दिले जातात आणि या योजनेचे नियम देखील अगदी pm kisan Samman Nidhi योजनेप्रमाणेच आहेत. म्हणजे 4-4 महिन्यानेच या ठिकाणी 2-2 हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्षाला 3 वेळेस दिले जातात. असे एकूण 6000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या ठिकाणी दिले जातात. त्यामुळे आता या योजनेचा जो काही 7वा हप्ता आहे तो देखील आता या ठिकाणी या आठवड्यामध्ये किंवा पुढच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 100% जमा होणार आहे. कारण की मित्रांनो, या योजनेचा म्हणजेच namo shetkari महासन्मान निधी योजनेचा जो काही 6वा हप्ता होता तो देखील मागचा जो काही pm kisan Samman Nidhi योजनेचा हप्ता वितरित करण्यात आला होता त्याच्या आसपासच या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात आला होता. त्यामुळे या योजनेचा हप्ता वितरित होऊन देखील 4 महिन्याच्या वरती झालेले आहेत. या योजनेचा हप्ता देखील आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती याच महिन्यामध्ये शक्यतो पुढच्या आठवड्यात 100% जमा केला जाणार आहे. म्हणजेच आता pm kisan Samman Nidhi योजना आणि namo shetkari महासन्मान निधी योजना असे दोन्ही योजनांचे 4000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या महिन्यामध्ये जमा होणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, तिसरी जी काही योजना आहे ज्या योजनेचे पैसे देखील याच महिन्यामध्ये म्हणजेच याच आठवड्यामध्ये जमा केले जाणार आहेत, ती योजना म्हणजे pik vima योजनेअंतर्गत देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. अवकाळी पाऊस, गारपीट, अतिवृष्टी अशा नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यातील बऱ्याचशा भागातील शेतकऱ्यांचे शेती पिकांचे नुकसान झाले आहे. अशातच ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचा विमा केला होता त्यांना त्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई विमा कंपन्यांकडून मिळत असते. बऱ्याच शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई अगोदर मिळालेली आहे. बरेचसे शेतकरी अजूनही भरपाईपासून वंचित होते आणि आता असे वंचित असलेल्या शेतकऱ्यांची यादी देखील गाव पातळीवरती देण्यात आलेली आहे आणि त्या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांची नावे असतील अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी नुकसान भरपाईची रक्कम ही मिळणार आहे. परंतु त्यासाठी त्या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांची नावं असतील त्यांना आपल्या जवळच्या CSC सेंटरवरती जाऊन त्यांच्या नावाची KYC ही करावी लागणार आहे. KYC झाल्यानंतर 1 ते 2 दिवसांमध्ये तुम्हाला या ठिकाणी पीक विम्याचे पैसे देखील तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जातील. या विम्याचे पैसे जेवढे तुमचं नुकसान झाले असेल, जेवढ्या क्षेत्राचे तुम्ही या ठिकाणी नुकसान भरपाई नोंदवली असेल त्या हिशोबाने तुम्हाला या ठिकाणी कमी अधिक पैसे हे मिळणार आहेत. म्हणजेच कुणाला 7,000, कुणाला 8,000, कुणाला 12,000 अशा पद्धतीने या ठिकाणी कमी अधिक पैसे म्हणजे क्षेत्रावाईज या ठिकाणी शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे हे मिळणार आहेत.